लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि नोटिफिकेशन ऑन करायला मात्र विसरू नका माझी नमस्कार मी समीर बांबडे मी स्वतः श्री विजय खातीर हो त्याचे साथीदार यांच्या विरोधात बातमी लावली त्या अनुषंगाने त्यांनी मला पनगड एस टी स्टँड मधून करून करून त्यांनी मा माझ्याकडून कॉफी व्हिडिओ तयार करून मला जे ठावची देऊन सत्तावीस रोजी विनान सत्तावीस रोजी पावणे दहा वाजता पंधरा अठरा बसमधून उचलून दहा बारा जणांच्या टोनीत ती तीन फोर व्हीलरमधून उचलून मला मुंबईगाव आलं मागे मस्त येऊन गुंतास दाखवण्यात आलं असून दोन earth... <situación> तासानंतर मला मंजनमध्ये या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आणि तिथे पोलिसांशी मी कथन केलं की मी रॉ फोन बस प्रवास केला आणि त्या बसच्या तिकीट आकार बस प्रवास तिकीट पोलिसांना आकारून मी पोलीस बोलली का पोलिसांनी सांगितलं मला ते समजून किंवा कोणा समजा ते पहिल्या कोणा यांच्यावर दाखल करून घ्या माझ्या फिंचणा हे कोटात दाखल करतात तर पोलिसांनी दोन बघितलं तर ते निष्पन्न झालं नाही पोलीस बोलत पोलिसांनी येण्यास खर्च मी जे होते गँगलाच खर्च होलो आणि नंतर मी बोल पोलिसांना माझे केले माझ्या मला माझ्या घरी तुमच्या बंदोबस्तामध्ये सांगण्यात ठेवा आणि पोलीस बोल तुमची तक्रार प तुमच्या ठिकाणी फिरण्यात आले त्या पोलिसांनी मी तक्रार करा तर या पोलिसांनी मी पनवेलशेट पोलीस योजनेमध्ये तक्रार दाखल केली असताना आता पण या तक्रारीची पनवेलशेठ पोलीस दखल घेतलेली नाही किती तारखेला किती तारखेला आपण तक्रार दाखल केली अठरा अठ्ठावीस टक्के अठ्ठावीस अठ्ठावीस जून अठ्ठावीस जून आणि सकाळी आपल्या किडनॅपिंगचं टायमिंग काय okay. तसं दहा का रात्री दहा सकाळी पाहून दहा

एक असा प्रसंग आपल्या रायगड जिल्ह्यात म्हणजे आता ही नवी मुंबई पोलीस स्टेशन हद्द येते म्हणजे पण जिल्हा हा रायगड येतो रायगड जिल्ह्यातील एक पत्रकार जे रोह्याचे आहेत मोठी आणि रोह्यामध्ये एक निवी छोटंसं गाव आहे त्या गावातले आहे पत्रकारिता करत असताना एक इसम जो आहे त्यांनी काहीतरी वनाधिकाऱ्याचे कपडे घातलेले असे फोटो वगैरे टाकून काही व्हायरल केलं होतं त्यांनी त्या संदर्भात बातमी म्हणली की नकली वनाधिकारी आणि त्यांचा पेहराव वापरून गैरवापर कसा केला जातो त्या बातमीच्या आधारे त्यांना त्या समोरच्या इसमांना राग आला की त्यांनी यांचा पाठलाग रोह्यापासून केला साधारण सत्तावीस जून रोजीची घटना आहे आणि सकाळी जेव्हा ती गाडी इथे पावणे दहा वाजता येते पणवेल पोलीस स्टेश सॉरी पणवेल एस टी स्टँडला तिथे दत्त मंदिर आहे छोटंसं तिथे जेव्हा बसमधला उतरले त्यांना त्या ते सगळ्या लोकांनी घेरलं लो। आणि यांच्याशी वाद घातला त्यांनी सांगितलं तुमची जी बातमी आहे त्याचं तुमचं काय म्हणणं असेल ते द्या जास्त वाटत असेल तर इथे चला पनवेल पोलीस स्टेशनला माझी तक्रार द्या मी काय असेल तर आमचे पुरावे त्यांच्याकडे देऊ त्यांना पेपर पेपरलाईनचं काम करत असल्यामुळे त्यांच्याकडे पुरावे सगळे होते त्यांच्या हिशोबाने आहे त्यांनी त्यांचं तेन काय आयडिया नाही दुसऱ्या गेटमधनं ना जिथनं बस बाहेर पडतात तितपर्यंत त्यांना त्यांनी नेलं ने ने आणि त्यांच्याकडे दहा बारा लोक दोन तीन गाड्या होत्या त्या गाडीत टाकून यांना ते घेऊन गेले घेऊन गेले ते संपूर्ण ह्या मुंबई गोवा हायवे पसंजा मोठा हायवे आहे आणि मानगाव ह्या विभागातून तिथे रत्नागिरीच्या दिशेला जाणारा मसळा मार्गे जो भाग आहे त्या भागात गेलं आणि एका आश्रमामध्ये त्यांना बराच वेळ दोन तीन तास ठेवलं हो। आता कदाचित त्यांचा घात करण्याचा उद्देश असेल किंवा काही असेल जो काय असेल पण त्यांनी तिथे समोरच्या माणसांची त्या फोनवर बोलणं केलं तिथे पण काही लोक आली मसळ्यामध्ये त्यांनी पण त्यांना शिवेगाळ वगैरे काय केली आणि मग हे सगळे लोकं केली रत्नागिरीमध्ये पोलीस स्टेशन आहे जे मंडणगड नावाचं तर मंडणकंट पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांना थोडासा धीर आला याचा मोबाईल वगैरे तर अल्हेलाच खेचून घेतलेलं त्या लोकांनी मग तिथे गेल्यावर त्यांनी सांगितलं की मला ह्याने किडनॅप करून आणलेलं वाटेत बरं वाटेत यांच्या ह्यांना असं त्यांचं रेकॉर्डिंग घेतलं जबरदस्ती बोलायला लावलं त्यांच्या किचात असे पैसे कोंबले त्याचं पण रेकॉर्डिंग केलं आणि ह्याने आमच्याकडे खंडणे मागायला आले म्हणून असं सांगण्यात आलं परंतु पोलिसांनी ते जेव्हा क्लिप बघितल्या त्या समोरच्या ग्रुपवरतीच ते वैतावले की तुम्ही हे केलेलं आहे ते तुम्ही चुकीचं केलेलं आहे पहिले तर तुम्ही तुमच्यावरती गुन्हा दाखवला त्यामुळे त्याला जसं आहे तसं त्याच्या घरी सोडून द्या त्यांनी पण मागणी की मला सोडायची जबाब द्यायची काय मला त्याने की टाकेल मग पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी यांना रोहा रोहा नाही मुंबई गोवा हायवेच्या गोरेगावच्या जवळ लो लोण्या फाटा म्हणून तिथे त्यांना सोडलं तर तिथून ते बसती घरी तोडली रात्री सगळे तणाव त्यांचे देव म्हणजे मिसेस वगैरे सगळ्या फॅमिलीचे गेले आणि यांना जाणवलं की उद्या परत माझ्यावरती काय प्रसंग झाला तर काय होईल म्हणून यांनी अठ्ठावीस तारखेला इथे आले पनवेलला ते सगळं त्यांचं तिकीट आम्ही करून सगळं घेऊ आणि इथे त्यांनी त्यांची तक्रार मला असं जर करून नेण्यात आलं हे नोंदवली परंतु अठ्ठावीस तारखेपासून आजचा काय आहे यांचं काही झालं म्हणजे यांचा जबाब वगैरे घेण्यात आला जो काही आहे तो बातमी वगैरे आहे त्यांचे म्हणजे त्यांचा एवढा रेकॉर्ड आहे समोर ज्यांनी नेलेला आहे त्या लोकांचा की भयंकर गुन्हेगारी रेकॉर्ड आजच्या घडीला त्याच्यातली एक महिला आहे ती रत्नागिरीतून पार आहे हा जो ता, थे जो मेन इसम आहे त्यातला खाते म्हणून तो दापोली न्यायालयाचा समान आहे त्याच्यावरती आणि ही लोक त्या त्या तालुक्यात जाऊन फिरून फिरून येतात दोघेही असा त्यांचा इतका दबाव असल्यामुळे त्यांना सतत घेते आहे की माझ्यावरती पुन्हा काय होऊ शकतो परंतु त्यांना अजून न्याय मिळाला नाही माझं एक म्हणणं असं आहे आपण सगळे पत्रकारात तुम्ही आहात मी आहे पत्रकार सोल्युशन कायदा झालेला आहे एखाद्या सामान्य माणसाचं किडनॅप होतो तेव्हा काय काय गरजा आपण पाहिलेलं आहे पण एखादा पत्रकारचा किडनॅप होतो तरी तुम्हाला प्रशासन संवेदनशील नाही किंवा त्यांना तेवढं सजगता वाटत नाही काही त्याचं गांभीर्य वाटत नाही ही एक गंभीर गोष्ट आहे आपण पत्रकार दृष्टीने म्हणतो त्यामुळे आज जो काही यांचा प्रसंग आहे तो चांगल्या स्तरावरती त्याचं निदर्शना किंवा त्याचा उल्लेख व्हावा त्याचं दखल चांगली घ्यायला यावी आणि पत्रकारांना न्याय मिळावा असं माझं म्हणणं आहे आणि ते व्हावं आप, अशी अपेक्षा आहे पनवेल शहर पोलिसांनी त्याची दखल घेतलेली आहे का त्याची नोंद केली आहे का हां पनवेल पोलीस स्टेशनने हे केलं की त्यांनी इकडे त्यांना बोलवलं त्यांचं स्टेटमेंट घेतलं काही प्रमाणात ज्यांच्याशी संबंधित आहेत त्यांच्याशी चर्चा केली चर्चा म्हणजे माझ्याशी पण चर्चा केली की, की बाबा त्यांच्यामध्ये असं आहे तसं आहे आम्हाला असं वाटतंय तसं वाटतं ते, ते, ते मी आम्ही हो मी म्हटलं बघा माझं म्हणणं एकच आहे की संदर्भात एफ आय आर दाखल होणं आवश्यक आहे नंतर जर काय असेल तर दुसरा भाग आहे प प्रथम दर्शनी हा गुन्हा घडलेला आहे त्याचे पुरावे आहेत सगळं आहे पण त्याची एफ आय आर दाखल होणार एफ आय आर नंतर मग पोलीस तपास वगैरे हा पुढचा भाग आहे ती देखील अजून आठ दहा दिवसात झालेली नाही हे याच्यामधलं वैषम्य आहे आपण आपल्या संघटनेमार्फत काय मागणी करतो निश्चितच कसं आहे की बघा अधिवेशनाचा काळ आहे आणि पोलिसांचं म्हणणं असं होतं की जास्त याचा गाजाबाजा करू नये म्हणून आम्ही शांत राहिलो जवळजवळ द्यायला दहा दिवस झाले परंतु आता कुठेतरी केवळ त्यांना त्रास होईल म्हणून बातम्या देऊ नये असं चाललेलं परंतु आज त्या हे सगळ्या सगळ्या जगासमोर यावं यासाठी आम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हा मुद्दा मांडत आहोत आणि हा मुद्दा खरोखर अशा प्रसंगा आणखी देखील पत्रकार महाराष्ट्रावर घडत असतील आणि कदाचित अशाच अनुभव येत असतील तर ते महाराष्ट्राला कळावं आणि पत्रकारांना अशा प्रकारे देखील जेरीस आणलं हो। जातं वेगवेगळ्या माध्यमातून काय म्हणतात जो चांगला पत्रकार असेल त्याला वेगवेगळी काहीतरी कलम लावून वेगळ्या मार्गातून केस दाखल करणं आणि मूळ मुद्दा भरकटवणं हे देखील चालतं ही एक वेगळीच बोडं सापरणी मला वाटे या परिसरात दिसते तसं होऊ नये जेव्हा गुन्हा घडतो तेव्हा गुन्हाच असो मग तो करणारा कोणी असो आणि ज्याच्यावर घडलं आहे त्याच्यावर त्याच्यावरती तो त्यावेळेस निष्पाप समजला पाहिजे तो व्यक्ती कोणी असो पण त्याच्यावरती गुन्हा घडलेला आहे म्हटला त्याच्यावरती अत्याचार घडला आहे म्हटल्यानंतर तुम्ही त्याची दखल घेण्यात आली पाहिजे Hasta más por...